Ahilyanagar News twenty four, आवाज सत्याचा. shevgaon तालुक्यातील शेकटे बुद्रुक गावातील क्षीरसागर वस्तीवर जाणाऱ्या रस्त्याचा तहसीलदार यांच्या आदेशानं मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या मध्यस्थीनं नव्यानं रस्ता करत वाद मिटला आहे. shevgaon तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील जालिंदर आसाराम क्षीरसागर यांच्या क्षीरसागर वस्तीवर जाण्यासाठी एकशे छप्पन्न गट नंबर असणाऱ्या काकडे यांनी पूर्वीपासूनचा असणारा वहिवाटीचा रस्ता अडवण्यात आल्यानं वस्तीवरील शेतकरी, शालेय विद्यार्थी आणि महिला या ओढ्याच्या चिखलातून पाण्यातून मार्ग काढत वस्तीवर जात असल्यानं वस्तीवरील शेतकऱ्यांनी शेवगावचे तहसीलदार यांना वस्तीवर जाण्यासाठी रस्ता मिळण्यासाठी गुराढोरांसहित शेतकरी तहसील पुढे आंदोलन करणार असल्याचं निवेदन दिल्यानं आंदोलन करण्याआधीच तहसीलदार साहेब यांच्या आदेशानं मंडलाधिकारी सुवर्णा वारकड आणि तलाठी बाबासाहेब अंधारे यांनी वस्तीवरील शेतकरी आणि काकडे यांची मध्यस्थी करून रस्ता हा दहा फुटाचा ओढ्याच्या जवळून नवीन तयार करून दिल्यानं तहसीलदार साहेब यांचं अभिनंदन केलं जात आहे. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, shevgaon.